संगमनेरला दररोज पाणी कसं मिळतं? ही पाणी योजना नेमकी काय आहे? महाराष्ट्रातील अनेक तालुक्यांच्या ठिकाणी असलेल्या शहरांमध्ये पावसाळ्यात सुद्धा दररोज पाणी येत नाही. कुठे 15 दिवसातून एकदा पाणी येतं, तेही माती मिश्रित आणि अस्वच्छ. संगमनेर शहराची ही परिस्थिती अशीच होती. 1991 पूर्वी तर महिलांना 8-8 फूट खोल विहिरीत उतरून पाणी भरावं लागायचं. नगरपालिकेचं पाणी आठवड्यातून एकदाच यायचं. ज्यांच्याकडे मोटर ते सगळं पाणी खेचून घ्यायचे आणि इतरांना पाणीच मिळत नसायचं. या परिस्थितीत उपाय म्हणून वसंत बंधारा बांधण्याचा प्रस्ताव आला, पण काही लोकांनी याची गरज नाही अशी पत्र दिल्यामुळं मंजूर निधी परत गेला. भूमिगत बंधाऱ्याची सुरुवात 1991. 1991 मध्ये डॉक्टर सुधीर तांबे नगराध्यक्ष झाले. त्यांनी प्रवरा नदीपात्रात भूमिगत बंधारा बांधण्याची कल्पना मांडली. तेव्हा लोकांनी पहिल्यांदाच हा शब्द ऐकला. भूमिगत बंधारा म्हणजे काय? नदीपात्रात मोठा खड्डा घेऊन वाळू दगड काढायचे आणि त्या ठिकाणी पोयटा भरून पाणी अडवायचं, असा त्याचा साधा अर्थ. काम सुरू झालं. संगमनेरमध्ये पहिल्यांदाच जेसीबी आली. लोक नदीकाठावर जमून काम बघायचे. जणू काही नदीपात्र पिकनिक स्पॉटच झाला होता. या बंधाऱ्यामुळं काही प्रमाणात पाणी मिळू लागलं, पण तरीही दररोज पाणी मिळत नव्हतं. निळवंडे धरणातून थेट पाणी, 1999चा ऐतिहासिक निर्णय. संगमनेर शहराच्या पाणी प्रश्नाला उत्तर सापडलं ते सन 1999 मध्ये. 1999 मध्ये बाळासाहेब थोरात पाटबंधारे राज्यमंत्री झाले आणि निळवंडे धरणाच्या कामाला गती मिळाली. याच काळात त्यांच्या डोक्यात आली एक भन्नाट कल्पना, निळवंडे धरणातून थेट संगमनेरकडे पाईपलाईन आणायची. या कल्पनेचा आधार होता शिवकालीन पाणी योजना. गुरुत्वाकर्षणाच्या सहाय्यानं थेट निळवंडे धरणातून संगमनेर शहरात पाणी घेऊन जाणं. तेव्हाचे मुख्यमंत्री विलासराव देशमुख आणि बाळासाहेब थोरात यांचे संबंध अगदी जिव्हाळ्याचे. या नात्याचा उपयोग करून बाळासाहेब थोरात यांनी ही योजना मुख्यमंत्र्यांकडून मंजूर करून घेतली. नंतर पर्यावरण, तांत्रिक, प्रशासनिक अशा विविध परवानग्या घेऊन प्रत्यक्ष भव्य पाईपलाईनचं काम सुरू झालं. निळवंडे धरणाच्या पायथ्याचं काम सुरू झालं आणि त्या पायथ्यातच संगमनेर शहराच्या पाणी योजनेसाठी स्वतंत्र वॉल्व टाकण्यात आला. पुढं काम चालू झाल्यावर जिथे विरोध झाला तिथं स्वतः बाळासाहेब थोरात जाऊन लोकांची समजूत घालत. अखेर 38 किलोमीटर लांबीची ही पाईपलाईन संगमनेर शहरापर्यंत पोहोचली. निळवंडे धरणाचं काम पूर्ण झाल्यावर पाणी अडवलं गेलं आणि त्याचवेळी ही थेट पाईपलाईन देखील सुरू झाली. शहरातील अंतर्गत पाईपलाईनचे आधुनिकीकरण. संगमनेरमध्ये आधी जुने PVC pipe होते, ते बदलून बिडाचे मजबूत पाईप घालण्यात आले. नवीन पाण्याच्या टाक्या उभारल्या गेल्या. जलशुद्धीकरण प्रकल्प व्यवस्थित सुरू करण्यात आला. यामुळे पहिल्यांदा संगमनेरमध्ये घराघरात नियमित पाणी पोहोचू लागलं. आजची परिस्थिती, घराघरात पाणी. आज संगमनेरमध्ये दिवसातून 2 वेळा पाणी येतं. 7 भव्य टाक्यांमधून दररोज 1 कोटी लिटर पाणी शहरात पुरवलं जातं. दुसऱ्या मजल्यापर्यंत विना मोटर पाणी पोहोचतं. 2021 मध्ये महसूल मंत्री म्हणून बाळासाहेब थोरात यांनी आधुनिकीकरणासाठी 23 कोटींचा नवीन जलशुद्धीकरण प्रकल्प मंजूर करून घेतलाय. त्याचं कामही लवकरच पूर्ण होईल.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.